ते नका दाखवू, ते नका दाखवू ते. हा, बोला, बोला, सुरुवात.
भेटायला आलेलो आहे.
काय मागणी आहे?
सीएम साहेबांना आम्ही भेटायला आलेलो आहे, पण आम्हाला अजून भेट व्हायला तयार नाही.
म्हणजे मागण्या काय आहे नेमकं?
प्रांत रचना ज्यावेळेला झाली,
हा, या ना अलीकडे या.
भाषावार प्रांत रचना झाली, त्यावेळेपासून हा सीमा प्रश्न सुटलेला नाहीये.
हा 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 हा
आम्ही 70 वर्ष नरक यातना सहन करत आहोत. आज आम्ही आमची व्यथा नवनूतन झालेल्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर आम्हाला ही आज या ठिकाणी यातना सहन करावी लागत आहे. तिथेही हीच यातना आणि इथे हीच यातना.
तर नेमकी तुमची मागणी काय आहे?
सीमा प्रश्न.
अच्छा, सीमा प्रश्न आहे.
सीमा प्रश्न तुम्हाला माहित असेल.
हो, माहित आहे, माहित आहे, सीमा प्रश्न.
70 वर्ष आहे. त्या संदर्भात आम्ही सीएम साहेबांना हे लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावा हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
अच्छा अच्छा अच्छा.
पहिला हुतात्मा बेळगावचा झालेला आहे आणि आम्हाला कर्नाटकातून बाकीचे सगळे महाराष्ट्रात झालेले आहेत.
तुम्हाला कुठून कुठून बसवण्यात आलं गाडीमध्ये? ह्या कुठून बसले तुम्ही? कुठून बसलेत गाडीमध्ये? अच्छा.
महाराष्ट्राची 865 गावं ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र होतं ना, त्यावेळेला ही कर्नाटकात थांबवली गेली. आज 70 वर्ष आम्ही हा लढा आज आम्ही लढत आहोत. आमची तिसरी पिढी आहे. आज तिसरी पिढी सुद्धा आज कर्नाटक सरकार आमच्यावरती भाषेवर अत्याचार होत आहे, त्या जनतेवरती अत्याचार होत आहे. त्याची कुठं तर बाबा महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी आणि जो आमचा प्रलंबित जो प्रश्न आहे, सीमा प्रश्न, हा सुप्रीम कोर्टात आहे, याच्यावरती ताबडतोब त्यांनी ॲक्शन घेऊन, सूक्ष्म घेऊन आम्हाला 865 गावासह संपूर्ण ह्याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र म्हणून आम्हाला इथं घ्यावं, आमची हीच मागणी आम्ही करायसाठी आलेलो आहे.
ते परवानगीशिवाय अंदर जाता येत नाही. बसा ना सर्वांनी अंदर घेऊन जायचे आहे, पण ते
साहेबांच्या परवानगीने चालवणार. पण आम्ही कुठं पळून जाणार? आम्ही तुमच्या बरोबर थांबणार आहे.
आले पूर्ण किती लोक आले?
एक 150 लोक आलेले आहेत.
अच्छा अच्छा.
या आंदोलनासाठी 150 लोक आले.
तर वेळ दिली आहे का सीएम साहेबांनी भेटण्याची वगैरे काही?
नाही, भेटण्याची वेळ दिलेली आहे आता. आता आम्हाला भेटण्यासाठी बोलवलेलं होतं. फक्त 10 लोकांना तिथून आम्हाला परमिशन दिले, पण त्याच्यामध्ये एक लेटर यायलंय, तुम्ही सगळं सर्वजण या म्हणून. ते लेटर आणण्यासाठी आमचा माणूस गेलाय आता पुढे, ते आणायला गेले. त्याने आम्हाला इथं अडवले जातं.